लोकसभे एवढा होईल का नाही मी नाही सांगू शकत, पण त्याचा अजिबातच फॅक्टरचा परिणाम होणार नाही असं मी म्हणणं अपरिपक्वपणाचं होईल. परंतु लोकांना बऱ्याच गोष्टी आता निवडणुकीनंतर लक्षात आलेल्या आहेत, कारण मोदीजींचं सरकार तर आलंच आहे, पाहिजे तेवढे खासदार आपण महाराष्ट्रातून नाही दिले याच्याविषयीची थोडीशी खंत देखील आहे लोकांच्या मनामध्ये. कारण शेवटी जो विकास, जे जे उंची, आपल्या देशाचं नाव जगामध्ये, ह्या सगळ्या गोष्टी कळणारी लोकही आहेत. पण कसं असतं, एखादी परिस्थिती जेव्हा निर्माण होते ना, त्यामध्ये माणूस वाहवत जातो आणि ती परिस्थिती अजून पूर्ण संपुष्टात आली असं म्हणणं बरोबर नाही. त्याच्यामध्ये प्रॉपर सोशल इंजिनिअरिंग करून समुदायांना सोबत बसवून विषय मार्गी लावून शांतता निर्माण करण्याकडे नक्कीच प्रयत्न केले गेले पाहिजेत असा माझा वेळ.
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे 1, 2 आणि 3 गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.